नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र हे कशा प्रकारे काढता येईल त्याबद्दलचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. तर नक्की आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की गुगल पेजवरती यायचं आहे किंवा क्रोम पेजवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी काही जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट असेल, म्हणजे कलेक्टर ऑफिसची एक अधिकृत ऑफिशियल वेबसाईट असेल, ती तुम्हाला सर्च करायची आहे. अशा प्रकारे सर्च करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की जो काही तुमचा डिस्ट्रिक्ट असेल, जो काही जिल्हा असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जे काही ऑफिशियल कलेक्टर ऑफिसची लिंक आहे, वेबसाईट आहे, त्याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारचा हा पेज ओपन होईल. अशा प्रकारचा पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता की चालू घडामोडी आणि कुणबी मराठा दास्त नोंदणी याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर हा समोर एक असा ओके ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन मिळतील की कुणबी मराठा नोंदी सोयगाव. याच्यानंतर तुम्ही तुमच्या याच्यातून तालुका निवडू शकता, कोणता तालुका आहे ते निवडायचा आहे. तालुका निवडून घेतल्यानंतर त्याच्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडून घेतल्यानंतर जो काही अभिलेख आहे तो अभिलेख निवडायचा आहे. त्याच्यानंतर अभिलेखाचे उपप्रकार प्रकार निवडून घेतल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता, तुम्हाला इथे तुमचं नावसुद्धा तुम्ही सर्च करू शकता. नाव सर्च करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघत असाल की अशा प्रकारे तुमच्यासमोर हा कुणबी प्रमाणपत्राचा एक अभिलेख हा उघडेल. त्याच्यानंतर डाउनलोड करू शकता. डाउनलोड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे जो काही कुणबी प्रमाणपत्र आहे तो तुम्ही बघू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने कुणबी प्रमाणपत्र हे डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जे काही जिल्ह्याची वेबसाईट आहे, म्हणजे कलेक्टर ऑफिसची महत्त्वाची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे प्रमाणपत्र किंवा म्हणजे हे कुणबी प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता. याच्यानंतर तुम्ही जे काही तुमचे सगळे सोयरे आहे याचंसुद्धा तुम्ही कुणबी प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता, परंतु त्याच्यासाठी एक ॲफिडेविट हा लागतो, म्हणजे एक स्वयंघोषणापत्र हा लागतो, त्याच्यासाठी तुम्हाला तो अपलोड करावा लागतो. त्याच्यानंतरच तुम्ही तो कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकता. हे सुद्धा लवकरच तुम्ही काढू शकता. याच्या संदर्भात सुद्धा आपण एक नवीन व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत, परंतु आपण या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे कुणबी प्रमाणपत्र हा तुम्हाला काढता येईल याच्यासाठी आपण हा एक छोटासा अपडेट बघितला. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या ऑफिशियल जिल्ह्यांची जी काही वेबसाईट आहे मी त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली त्या वेबसाईटवरती जाऊन कुणबी प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता. याच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या जिल्ह्याची जी काही ऑफिशियल कलेक्टर ऑफिसची ऑफिशियल वेबसाईट आहे ती देऊन टाकतो. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही कुणबी प्रमाणपत्र आहे तो डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे आपण एक छोटासा अपडेट या कुणबी प्रमाणपत्राबद्दल बघितला. तर मित्रांनो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.